इकडे मराठा आरक्षणाच्या आंदोलनापाठोपाठ आता मराठा समाजाच्या भूमिकेपाठोपाठ धनगर समाज सुद्धा आक्रमक झालेला आहे. आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी धनगर समाज आक्रमक झालेला आहे. 27 फेब्रुवारीला धनगर समाज मुंबईकडे रवाना होणार आहे. गोळ्या घातल्या तरी मागे हटणार नाही अशी भूमिका धनगर समाजाने घेतलेली आहे. एकीकडे आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आक्रमक झालेले असतानाच आता धनगर समाजही आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. संजय सेनेचे यशवंत सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब दोडतले यांनी 27 तारखेला धनगर समाज मुंबईमध्ये धडकणार असल्याचं सांगितलेलं आहे. गोळ्या घातल्या तरी मागे हटणार नाही असं पवित्रा यावेळी घेण्यात आलाय. बीडच्या अंबेजोगाई येथल्या अहिल्याबाई चौकामधून धनगर समाज मुंबईकडे कूच करणार आहे.
18 तारखेला मी महाराष्ट्रातील संपूर्ण धनगर समाज चौंडी या ठिकाणावरून मुंबईकडे जाण्यासाठी निघाला होता. पोलीस प्रशासनाने विनंती आम्हाला केली आणि अडवलं किंवा पुढे जाऊ नका आणि पुढं आम्हाला अडवल्यामुळं आम्हाला पुढे जाता आलं नाही, आम्ही थांबलो. आता आम्ही उद्या 27 तारखेला या राज्यातला संपूर्ण धनगर समाज हा मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. धनगर आरक्षणाची ही लढाई आता आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही. 27 तारखेला आझाद मैदानावरती आम्ही उपोषणाची रीतसर परवानगी घेतली आहे. या महाराष्ट्रातील संपूर्ण हा तरुण मुंबईकडे जाऊन आझाद मैदानावरती उपोषणाला बसणार आहे.